नमस्कार, आपण पाहता Grahak Raja न्यूज चॅनल. आज आपण गोरेगाव पश्चिम पी दक्षिण विभागात महिला बचत गट यांच्या माध्यमातून दिवाळी उत्सव जो आहे त्यानिमित्ताने काही स्टॉ महिलांचे स्टॉल आहेत, यामध्ये काय आहेत वस्तू विकण्यासाठी ते पाहायला आलो आहोत. तर तुम्ही पाहू शकता इकडे इकडे महिला वर्गाने चांगल्या म्हणजे प्रकारे केलं आहे. मॅडम, काय सांगू शकता तुम्ही या संदर्भात?
हे बचत गटाचं आहे, पण खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला आम्हाला.
हे कोणी तुम्हाला उपलब्ध केलं?
B M C.
B M C ने उपलब्ध केलं?
हो सर, बी एम सीमधून उपलब्ध.
काय याची फ्री आहे का कॉस्ट घेतले?
फ्री ऑफ कॉस्ट आहे सर, फ्री ऑफ कॉस्ट आहे तुम्हाला सगळं.
तुमचा महिला बचत गटाचं नाव
समृद्धी महिला बचत गट.
काय? इकडे करंजा, शंकरपाळ्या वगैरे आहेत, यांना पण विचारूया काय करतात. नमस्कार मॅडम.
नमस्कार नमस्कार.
काय म्हणता, दिवाळीचा सण काय बोलतो?
चाललंय, ठीक आहे.
बाकी तुमच्याबद्दल काय माहिती देऊ शकता?
आमच्याबद्दल काय, आमचं शैलपुत्री बचत गटाचं आहे सगळं. सगळ्या भगिनींनी मिळून बनवलेलं आहे. घरगुती फराळ आहे. ते सगळ्या प्रकारे स्वतः बनवलेलं आहे हाताने, त्याच्यामुळे एकदम प्युअर आणि व्यवस्थित आहे स्वच्छतेचं. आणि आमचं इमिटेशनचं पण आहे, ज्वेलरीचं, शिवाय रांगोळी लावलेली आहे, ते लायटिंगचं आहे, सगळं आमच्या बचत गटाचंच आहे. सगळं मैत्रिणींनी बनवलेलं आम्ही.
चला बघू आता पुढे आणखीन काय काय आहे इकडे बघायला, काय मिळते आपल्याला. इकडे पाहू शकता तुम्ही, रांगोळी वगैरे आहेत, मेणबत्त्या आहेत, लाइटिंग वगैरे आहे. हे सर्व बचत गटात हे हे तुम्ही तुम्ही केलं का? मॅन्युफॅक्चरिंग आहे तुम्ही? तुम्ही फक्त बाहेरून येऊन विकताय तुम्ही?
विकायला आणलेलं आहे.
म्हणजे तुमचे होममेड कुठले कुठले प्रोडक्ट ते फराळ वगैरे?
हे आमचं फ- फराळ आहे. फराळ, बाकी सगळं आमचं विक्री.
अच्छा, म्हणजे होममेड असं काय वाटतं ते. हे सगळे मेणबत्त्या, पणत्या वगैरे दिसत आहेत इकडे आपल्याला. हा नमस्कार, काय सांगू शकता तुम्ही?
काय सांगणार, दिवाळी अवघड.
दिवाळीबद्दल काय बोलताय तुम्ही?
दिवाळी यावेळेस फार अवघड दिसते. कस्टमर नाही आहेत, धंदा पाणी लॉस आहे. कस्टमर यायलाच मागत नाही, कारण की लोकांना बोनस वगैरे झालाय की अजून माहितीच नाही पडत आहे. त्यामुळे धंदा पाणी कमी आहे.
मग तुम्ही हे किती वर्षापासून करताय?
आमचं प्रत्येक वर्षी असतं, कमीत कमी सात आठ वर्षापासून करतो आम्ही. आणि
मग हे बी एम सीने स्टॉल दिला तुम्हाला?
हो.
काय चाललं, काय बाकी?
विविध प्रकारचे कोकणी उत्पादन आहेत.
काय तुमच्याकडे काय आहे?
खास आपले पिठं, मसाले, लोणची, बिना तेलाची लोणची सुद्धा आहेत आपल्याकडे. मॅन्युफॅक्चरिंग आहे स्वतःचं.
बर.
लोणची, सरबत वगैरे सगळं. कोर्स झाले.
तुम्ही स्वतः मॅन्युफॅक्चरिंग आहे?
हो, कोर्स केले गव्हर्नमेंटचे, लघुउद्योग वगैरे, खादीग्राम Certificate course.
अधिकारी. अच्छा.
इकडे गावात कोकणात सगळं कडधान्य, पोहे, सगळं पिठं वगैरे तिकडे कोकणातलं.
हे तुम्ही काय म्हणजे घरी बनवता का?
हो, स्वतः आहे स्वतः.
काय कारखाना आहे तुमचा?
नाही, आपलं स्वतःच मॅन्युफॅक्चरिंग करून करतो सगळं. येस, सर्टिफिकेट आहे.
आमच्या चॅनलवरती उद्यम संदर्भात जे काय माहिती आहे गव्हर्नमेंटची आम्ही टाकलेली आहे.
अच्छा.
त्यामध्ये काय काय उ- आपल्याला उद्यम मार्फत भारत सरकार जे काय आपल्याला सवलत देते त्या सर्व माहिती आहेत. स्वतः ते लोक बोल सांगितले त्यांनी.
अच्छा,
आता तुम्ही पाहू शकता, बघू आपण.
ज- जरूर जरूर. येस.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
काय तुमच्याकडे काय प्रोडक्ट आहे, काय आहे?
होममेड चॉकलेट्स आहेत.
होममेड चॉकलेट.
हो.
बरं, तुम्ही घरी बनवता?
हो, स्वतः बनवतो.
अच्छा, म्हणजे काय काय चॉकलेटचे प्रकार काय आहेत आणि कसं काय?
हो. काजू, बदाम, म्हणजे असे भरपूर फ्लेवर्स आहेत. व्हाईट चॉकलेट्स, डार्क चॉकलेट्स, सगळे मिक्स बनवलेले आहेत. हां.
Herbal product.
Yes, homemade केलेलं आहे. या.
म्हणजे तुम्ही स्वतः बनवताय का कसं काय कंपनीचं आहे?
हे बाथ सॉल्ट आहे. हो, आम्ही बनवतात. हे आम्ही बनवतात, हे बनवतात, अंडरआर्म्स क्रीम बनवतात.
हे तुम्ही बनवता का?
या, बाथ सॉल्ट. हे बघ, हे बघ. ह्याने थकवा, बॉडी इचिंग असं असं पेन असतं ना ते.
तर महिला बच बचत ग- गटाच्या माध्यमातून ज्या काही योजना वगैरे आहेत त्या आपण स्वतः अधिकाऱ्यांकडनं जाणून विचारून घेऊ आपण. मॅडम, काय सांगणार तुम्ही बचत गटाबद्दल?
अ, नमस्ते, माझं नाव निशा पावडे, समाज विकास अधिकारी, अ, पी दक्षिणमध्ये मी कार्यरत आहे. अ, आम्ही सर्वप्रथम ना महिलांचा गट तयार करतो. दहा महिला ज्या एका ठिकाणी राहतात त्यांचा गट तयार करतो. त्यांना आपल्या जी दीनदयाळ दीनदयाळ अंत्योदय योजना, राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान याच्या अंतर्गत त्यांना आम्ही एक लोन प्राप्त करून देतो. त्यानुसार त्यांची ट्रेनिंग घेतो. त्या ट्रेनिंगमधून त्यांना प्रशिक्षण दिलं जातं की कशा प्रकारच्या वस्तू बनवायच्या. घरात रांगोळी आहे किंवा मग ज्या घरगुती वस्तू आहेत त्या बनवतात त्या महिला आणि त्यांना एम बी के महिला व ब बचत बाल कल्याण योजना याच्या अंतर्गतमध्ये आम्ही त्यांना स्टॉल उपलब्ध करून देतो दोन दिवसासाठी.